ताशा. सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्राची भगवी पताका दिमाखामध्ये फडकवत हा संघ आपल्या या मैदानावरती प्रवेश करताना या पताकांच्या बरोबर पाठीमागे झांज आपली संस्कृती आहे, आपले हे जुने वाद्य आहेत.
रसिको, आपणासमोर या ठिकाणी सादर झालेला सुंदर देखावा आणि या देखाव्यासाठी आलेला बक्षीस असं आहे तेजस सुरेश खाके. तेजस सुरेश खाके यांच्याकडून या सुंदर देखाव्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आपल्या विनंती आहे की आपण थोड्या वेळाने बक्षीस इथून घेऊन जायचं आहे.
रसिको, मी सांगितलं होतं मगाशी तुम्हाला या संघाचे अनेक वैशिष्ट्य आपल्यासमोर सादर करणार आहेत, तर आपलं लक्ष असू द्या. आपल्या समोर वाजत असलेला पहिला ढोल मकरंद पांचाळ. मकरंद पांचाळची अनेक स्पर्धांमध्ये उत्कृष्ट ढोल वादक असा किताब पटकावलेले मकरंद पांचाळ. रसिको, मकरंद पांचाळ यांना विनंती करतो की आपण रसिकांना आपली ओळख करून हात उंचावून सांगायचंय मकरंद पांचाळ. जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी, जोरदार टाळ्या वाजवूया.
नक्कीच कदम सर, खऱ्या अर्थाने ते या आजच्या या स्पर्धेचे यजमान आहेत आणि ज्या वेळेला एखाद्या स्पर्धेची सुरुवातच चांगली होत असते त्यावेळेला निश्चितच त्या ठिकाणचा संघ हा कौतुकास पात्र ठरतो.
चला, सूर मारला जातोय. रसिको, या ठिकाणी वाजणारे प्रत्येक वाद्य, प्रत्येक वाद्याला गुण दिले जातात. सुरुवात सूर मारून केली जाते, शेवट सूर मारून केला जातो. या ठिकाणी सूर मारतोय श्री गांगोबा पालखी पथक करंबेळे. जबरदस्त, तलबद्ध, शिस्तबद्ध आणि ॲक्युरेसी असलेला हा सूर या ठिकाणी मारला जातोय. या डोळ्याला सात ताशा, दोन ताशा, सनई, स्वर आणि श्री गांगोबा palkhi nrutya करंबेळे दिमाखामध्ये या मैदानामध्ये आपला प्रवेश करतोय. वारकरी संप्रदायाचा ठेवा असलेला हा संघ, एकमेव संघ, ज्या संघाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला दबदबा निर्माण केला असा हा एकमेव संघ श्री गांगोबा palkhi nrutya करंबेळे संगमेश्वर.
आणि कदम सर पाहिलं तर या पालखी नृत्य पथकामध्ये एक छोटासा बाल कलाकार आहे, त्याचं देखील कौतुक करायला पाहिजे.
रसिको, जोरदार टाळ्या वाजवूया या बाल कलाकारासाठी. ज्याप्रमाणे बाल कलाकार आहे त्याप्रमाणे वयोवृद्ध सुद्धा कलाकार या ठिकाणी आहे. सुरेश झोरे सर, खाके, सुरेश खाके सर,
खाके खाके कदम सर, आपण नेहमी असं म्हणता की हेच व्यक्तिमत्व या पालखी नृत्य पथकाचा प्रेरणास्थान आहे की आज वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण करत असताना देखील अशा या नृत्यामध्ये आपल्यातील असलेला जोश आणि जल्लोष या तरुणांना लाजवेल आहे आणि म्हणून तर कौतुक आहे या संघाचं. चला आता सुरुवात होईल प्रत्यक्ष.
देवाची आराधना.
रसिको, या संघाचं आणखी एक वैशिष्ट्य सांगतो. हा संघ, या संघाचं एकमेव वैशिष्ट्य असं आहे की हा एकमेव संघ आपली कला सादर करत असताना आपल्या मुखातून एक नाद प्रकट केला जातो. तो नाद असा आहे, हरी बोलला. हा एकमेव संघ या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा आहे की जो आपली कला सादर करत असताना आपल्या मुखावाटे श्री देवाचं नामस्मरण केलं जातं. हरी बोलला, प्रत्येक क्षणाक्षणाला हरी बोलला, हरी बोलला, हरी बोलला. आपला
देव देवाची आराधना अर्थात या ग्रामदेवतेला सलामी दिली जाते.
सूर मारला जातोय. आता वेगवेगळे वाद्य, वेगवेगळ्या चाली आणि ही भरभरून अशी रंगीत असलेली पहिली चाल या ठिकाणी मारलेली आहे. आहा, आणि काय जबरदस्त जबरदस्त पांचाळ. आहा, बघा प्रत्येक ढोलाची काठी बघा, ताशाची काठी बघा, त्याला साथ असलेली सनई, सूर आणि दिमाखामध्ये फरकत असलेली महाराष्ट्राची भगवी पताका. या सुरावरती झांज अतिशय सुंदर. अनेक स्पर्धांमध्ये या झांजवाल्याने सुद्धा आपलं पारितोषिक पटकावलेलं. बघा, ज्या ठिकाणी ते चाल मारली जाते त्या कलाकाराकडे जर पाहिलं तर आपल्याला कोणत्याही वयाची मर्यादा या ठिकाणी नाहीये हे आपल्याला पाहायला मिळते.
कारण या अशा या वाद्यावरती ज्या वेळेला निशाण नसतो, ज्या वेळेला झांज नसतो आणि खऱ्या अर्थाने या पालखी नृत्यामध्ये एक वेगळाच रंग भरला जातो. आपल्या पायाला जणू काही त्या प्रकारे चाकं लावलेले आहेत, कधीही त्या ठिकाणी थांबत नाहीत. अशा प्रकारचा सुंदर ठेका घेण्याचा प्रयत्न असतो प्रत्येक कलाकाराचा.
एका खांद्यावरून दुसऱ्या खांद्यावर, कोणत्याही खा पालखीच्या खांद्याला हात स्पर्श न करता एका खांद्यावरून दुसऱ्या खांद्यावर, पुन्हा एकदा दोन्ही बाजूला दोन, संपूर्ण पालखीचा भार आपल्या खांद्यावर घेतलेला आहे. एक एक्का, ज्याप्रमाणे दहीहंडीमध्ये एक्का, डबल एक्का, ट्रिपल एक्का, या ठिकाणी गांगोबा पालखी नृत्य पथक यांनी डबल एक्का मारलेला आहे आणि या डबल एक्का यशस्वी करून या ठिकाणी ढोलाच्या तालावरती या ठिकाणी चाल पूर्ण केली जाते.
खूप छान, खूप सुंदर. आपला यजमान संघ आहे, जोरदार टाळ्या होतेच मित्रांनो. यजमान संघ अन्यत्र जातो त्या ठिकाणी नाव कमावतोय. आज आपल्याच या ठिकाणी मायभूमीमध्ये अशा प्रकारचे या ठिकाणी सुंदर नृत्य आपल्या समोर सादर करतोय.
रसिको, जे बाहेरचं रिंगण आहे त्या बाहेरच्या रिंगणामध्ये या ठिकाणी दिमाखामध्ये फरकत असलेली आपली भगवी पताका, झांज, पाच, ढोल, ताशा, सनई, सूर यांना सुद्धा नियम आहेत. जर नाचत असताना, ढोल वाजवत असताना जर का या नृत्य करणाऱ्या सर्व कलाकारांचा किंवा एखाद्या कलाकारांचा पाय जर रिंगणाच्या आतल्या बाजूला त्या रिंगणाच्या बाहेरच्या बाजूला त्या रेषेला जर टच झाला तर इथे आमचे असलेले परीक्षक त्यांचे गुण कमी केले जातात. त्यामुळे सगळे भान ठेवून या ठिकाणी आपली कला सादर केली जाते. आतमध्ये जे रिंगण आहे त्या रिंगणामध्ये बारा चौकोन आहेत. या बारा चौकोनामध्ये बारा जोड्या या ठिकाणी आपली कला सादर करत आहेत. त्यांना सुद्धा नियम आहेत. पालखी नाचवत असताना आतल्या रिंगणाला पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, ताल बदलला, नवीन सूर आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. पांचाळ अनेक वर्ष या स्पर्धेमध्ये आपल्या अभिमानाचे गाणे होणारे हे आमचे पांचाळ ढोलावर असणारे संपूर्ण कार्यक्रम, संपूर्ण संघ आपल्या तालावर वाजवतात.
शाबास शाबास, क्या बात आहे. खूप छान, खूप सुंदर. जणू काही त्या ठिकाणी बैलगाडी असो, घोडागाडी असो, आणि एक हा एक वेगळा देखावा या पालखी नृत्यामध्ये असतो.
अश्वमेध रथ या ठिकाणी सादर केलेल्या दोन्ही बाजूला श्री गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे. पुन्हा एकदा ढोलाच्या तालावर दोन्ही बाजूला दोन संपूर्ण भार आपल्या खांद्यावर घेतलेला आहे आणि एक ते दीड फूट वर उंच उडवलेली पालखी अतिशय देखणं रूप या ठिकाणी पाहायला मिळते. या ढोलाच्या तालावरती आपल्याला पाहायला मिळते. पहा, कलाकार कोणत्याही वयाचं मर्यादा नसलेलं अतिशय वेगवान या ठिकाणी चाल पूर्ण करताना करंबेळे संघ.
ज्या प्रकारे या ठिकाणी उत्तम अशा प्रकारचं नृत्य सुरू आहे, आपली शाबासकी देखील महत्वाची आहे. या नृत्य पथकासाठी महावितरण कर्मचारी योगेश लिंगायत, नरेश लिंगायत यांच्याकडून या बहादर नृत्य पथकासाठी रोख रुपये पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. तरी श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे आपल्या या ठिकाणी आभार आहे. धन्यवाद.
पुन्हा एकदा सुरेश झेरे सर, आहा, पहा सुरेश ठाके सर, किती लहान मुलगा, लहान बाल कलाकार या ठिकाणी आपली कला सादर करतोय. ठाके सर, रसिको ठाके सरांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. पुन्हा एकदा संपूर्ण भार अतिशय
या ठिकाणी रवळनाथ मुचलादेवी पालखी नृत्य पथक लांजा जामगे आसगे यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. यजमानांच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण आपली तयारी करायची आहे.
पूर्णपणे रसिको या ठिकाणी बघा वेगवेगळ्या चाली, त्याचप्रमाणे मनोरे या ठिकाणी रचावे लागतात. एका कलाकाराने संपूर्ण पालखीचा भार आपल्या मस्तकावर घेऊन आणि पायामध्ये स्टीलचे दोन पेले, त्यानंतर आता परात, परातावरती पाहूया. रसिको हे सोपं नाहीये, कारण आपल्या मस्तकावर ही पालखी आहे. रसिको अनेक नियम आहेत. जर पालखीचा खूर जमिनीला लागला तर तो संघ या संघ या स्पर्धेतून बाद होईल हे माहीत असून सुद्धा अतिशय कठीण अशी ही पकड या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर दोन फळ्या आहेत, त्या फळ्यांना असंख्य खिळे आहेत आणि या टोकदार खिळ्यांवर उभं राहून हा कलाकार आपल्या मस्तकावर पालखी घेऊन अतिशय सुंदर असं, अरे बापरे, जबरदस्त पूर्णपणे ती पालखी रिंगण फिरवली आहे. रसिको जोरदार टाळ्या वाजवूया या कलाकारासाठी. सोपं नाहीये, सोपं नाहीये, सगळे नियम त्यांना माहिती आहे, त्या नियमाची पायदोनी होणार नाही यांचंही त्यांना भान आहे. पुन्हा एकदा दोन कलाकारांनी पूर्ण पालखीचा भार आपल्या मस्तकावर घेऊन त्या ढोलाच्या तालावरती या ठिकाणी पाय थिरकताना आपल्याला पाहायला मिळतात. श्री गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे.
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, पाहूया वेगळी चाल या ठिकाणी ऐकायला मिळते का? जबरदस्त.
मित्रांनो, निशाण बघा, साहिल जाधव आपला बाल कलाकार, एक अप्रतिम पायाच्या ठोका बघा, निशाण आणखी झांजवाले अप्रतिम. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला स्पर्धा असते त्या त्या वेळेला उत्कृष्ट निशाण नाचवणे आणि उत्कृष्ट झांज पथक, हे उत्कृष्ट झांज वाजवणे एक वेगळं बक्षीस असतं आणि बऱ्याच वेळेला हे बक्षीस आम्हाला मिळतं.
झांज.
खूप सुंदर.
रसिको, जो कलाकार झांज वाजवतोय तो फक्त झांज वाजव वाजवण्याची एकच कला या ठिकाणी सादर करत नाही, तर अनेक कलांमधून आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि या दोन वर्षामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेल्या अनेक स्पर्धांमध्ये उत्कृष्ट झांज वादक म्हणून त्यांनी पारितोषिक पटकावलेला हा कलाकार. पुन्हा एकदा दोन कलाकारांनी पालखीचा पूर्ण भार आपल्या एका खांद्यावरून दुसऱ्या खांद्यावर कोणत्याही हाताचा स्पर्श न करता ही चाल पूर्ण केलेली आहे.
खरं तर मित्रांनो, ही आपली मानाची पालखी आहे. पालखीमध्ये प्रत्यक्ष आपले ते श्रीदेव गो गांगोबा, वाघजाई माता, निनाई माता या ठिकाणी बसलेले आहे. आणि असं असताना देखील प्रत्यक्ष या ठिकाणी हे नृत्य करणारे आमचे जे कलाकार आहेत त्यांना देखील त्याची जाणीव आहे. आणि म्हणून अशा प्रकारे एवढं सुंदर नृत्य करत असताना त्या दैवांचाच या ठिकाणी मित्रांनो आशीर्वाद आहे. खूप छान, खूप जबरदस्त.
रसिको, आपला ग्रामदैवत श्री गांगोबा याचं पावित्र्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आपला संघ यजमान संघ श्री गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे.
या ठिकाणी या करंबेळे संघासाठी बक्षीस आलेलं आहे. शशिकांत चव्हाण लोवले यांनी पाचशे रुपयाचे रोख बक्षीस दिलेलं आहे या संघासाठी. तसेच देवरुख गावचे विनीत बेर्डे यांनी सुद्धा करंबेळे संघासाठी रोख रुपये पाचशे दिलेले आहेत. तसेच
रसिको, एक कलाकार आहे, आपल्या मस्तकाच्या आणि पालखीच्या मध्ये दोन स्टीलचे पेले, ते कुठलेही पेले चिटकवलेले नाहीये, फक्त एकावर एक ठेवलेलं आहे. इतकं अवघड हा मनोरा या ठिकाणी सादर केला आणि तो पूर्ण केला यशस्वी. पुन्हा एकदा आहा, ढोलाचा आवाज बदलला, वेगळी चाल, वेगळा वेगळा सूर, वेगळी सनई सूर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. पुन्हा एकदा आहा, महाडिक बंधू जबरदस्त.
कारण वेळ संपत आली आहे, तशी या ठिकाणी या नृत्याची देखील उंची वाढत चाललेली आहे.
अनेक वर्ष या महाडिक बंधूने या पूर्ण नृत्याची धुरा आपल्या डोक्यावर घेतलेली. पुन्हा एकदा एक एक्का, डबल एक्का. पुन्हा एकदा ढोलाकडे बघा, ढोलाकडे बघा, एक काठी ढोलाच्या पानावर, दुसरी काठी ढोलावरती, वेगळा सूर, वेगळा आवाज या ठिकाणी पाहायला मिळतोय.
सुंदर सुंदर मित्रांनो,
आणि हे सर्व करत असताना त्यांच्या मुखातून एक स्वर येतोय, हरी बोलला, हरी बोलला, हरी बोलला. हा कंटिन्यू स्वर आपल्याला ऐकायला मिळणार आहे या संघाकडून. तर या संघाचं वैशिष्ट्य.
तो एकमेव संघ आहे की जो आपली कला सादर करत असताना आपल्या मुखातून एक नाद निर्माण केला तो हरी बोलला.
आणि खऱ्या अर्थाने हा एक धार्मिक आशीर्वाद आहे. हरी बोलला याचा अर्थ परमेश्वर बोलला आणि हीच प्रेरणा या संपूर्ण खेळाडूंना मिळते. आणि प्रत्येक ठिकाणी एक वेगळेपणानं अशा प्रकारचं या ठिकाणी ते चाली मारणं म्हणा, एक देखाव दाखवणं असेल म्हणा, किंवा त्या स्पर्धेमध्ये असलेले एक वेगळेपण जपणं, आणि म्हणून त्या त्या ठिकाणी आपल्या या करंबेळे संघाचं त्या ठिकाणी नामोल्लेख केला जातो. सुरेश ठाकरे सारखं एक वेगळं नेतृत्व या ठिकाणी आहे आणि खऱ्या अर्थाने या स्पर्धेला झोकून दिलेलं आहे.
पुन्हा एकदा सुरेश ठाकरे, आहा, पूर्ण पालखी हलवली जाते. या वयात सुद्धा ही एवढी एनर्जी, खरंच अजूनही अनेक वर्ष या ठिकाणी त्यांच्याकडून आपली सेवा व्हावी अशी गांगोबाचरणी प्रार्थना करतो.
सुंदर एक वेगळ्या प्रकारची चाल, जेवढ्या चाली त्या ठिकाणी घेतल्या जातात तेवढ्याच प्रकारचे अधिक गुण मिळत असतात, हे त्यांना माहित आहे. आणि म्हणून प्रत्येक ठेकाला या ठिकाणी चाली या ठिकाणी बदलतात आणि एक आगळं वेगळं अशा प्रकारचं त्या नृत्य पाहायला मिळतं.
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, पाहूया वेगळी अशी चाल.
दरम्यान या ठिकाणी सन्माननीय जनाबाई जागोस्कर आपलं आगमन झालं. आपल्या विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. साडवली गावचे माजी सरपंच रावसाहेब जाधव आपल्याला देखील विनंती आहे की आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे. मंडळाच्या वतीने आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी आलेला आहात, आपलं या ठिकाणी स्वागत आहे.
अरे वा, फक्त तीन कलाकारांनी पालखीचा पूर्ण भार आपल्या मस्तकावर घेतलेला आहे. पाहूया, अरे वा, चार कलाकारांनी पालखीचा संपूर्ण भार घेऊन हाताचा स्पर्श न करता या ठिकाणी वेगळी अशी चाल पूर्ण केलेली आहे.
रसिको, आपलं नृत्य पथक आहे, जोरदार टाळ्याने आपल्या या कलाकारांना कौतुक करायचं. जोरदार टाळ्या या करंबेळे गावच्या. टाळ्या वाजवण्यासाठी कंजूसपणा करू नका. एवढं सुंदर नृत्य आपल्या समोर सादर होतंय. वा छान, अप्रतिम.
पुन्हा एकदा पालखीचा खोळ आपल्या पाठीवर घेतलेला आहे.
डोळ्याच्या मित्राने पाळणं पिटावं अशा प्रकारचं नृत्य, अशा प्रकारच्या वेगळ्या चाली, एक सुमधुर अशा प्रकारे ढोलांचा आवाज, तेवढ्याच सुंदर अशा प्रकारच्या ताशावरच्या चाली, त्याला जोड आहे ती सनईची उत्तम झांज, उत्तम अशा प्रकारचा निशाण नर्तन हा सुरेख लोकपणे या संघामध्ये चाललेला आहे. अर्थात श्री गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे, तालुका संगमेश्वर.
पुन्हा एकदा त्या कलाकाराने पूर्णपणे पालखी आपल्या मस्तकावर घेऊन आपल्या दोन्ही पायांच्या ढोपरावरती या ठिकाणी अवघड अशी चाल. रसिको, या पंचवीस मिनिटांमध्ये प्रत्येक संघाने कमीत कमी चव्वेचाळीस चाली मारायच्या असतात, चव्वेचाळीस यशस्वी चाली पूर्ण करायच्या असतात, तेव्हा कुठे आपल्याला चव्वेचाळीस गुण मिळतात. अशा अनेक चाली या ठिकाणी.
ठिकाणी मारतात हे कलाकार. आणि या संघाचं वैशिष्ट्य आहे चव्वेचाळीस काय साठ पर्यंत हा संघ जातो या दिलेल्या पंचवीस मिनिटांमध्ये. अनेक चाली आपल्याला पाहायला मिळतात. आहा, पुन्हा एकदा ढोलांचा आवाज बदलला, वेगळी चाल या ठिकाणी. जशी काही या ठिकाणी ढोल वाजत असताना सुरुवातीला स्वर, शेवटला स्वर आणि मध्ये सुद्धा अनेक वेगवेगळ्या वाद्याचे प्रकार या ठिकाणी वाजवले जातात, तरच त्यांना गुण मिळाले जातात.
आणि म्हणून तर कदम सर या संघासाठी आर्थिक देखील अशा प्रकारचं मनोबल वाढवण्यासाठी प्रोत्साहन बक्षीस देतोय. केदारलिंग ग्रुप भडकंबा, केदारलिंग ग्रुप भडकंबा यांच्याकडून या पथकासाठी रोख रुपये पाचशे रुपयाचं सॉरी रोख रुपये दोनशे देखील बक्षीस आलेलं आहे. तरी श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे आपले या ठिकाणी आभार आहे, धन्यवाद.
वाव, तीन कलाकारांनी आपली कला सादर केले. अतिशय देखणं रूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा संधी माडे पाहूया, वेगळी अशी चाल मारण्याचा प्रयत्न, नवीन चाल, अरे जबरदस्त, ती सुद्धा ढोलाच्या तालावरती आणि यशस्वी. पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला. पांचाळ संपूर्ण संघ आपल्या तालावर नाचवतो असे हे पांचाळ बुवा. अरे वा,
शाबास शाबास, सुंदर ताशा, ढोल, सनई, सूर, निशाण एक अप्रतिम अशा प्रकारचा समन्वय आहे. अधिकाधिक चाली ज्या प्रकारे या नृत्य पथकामध्ये चव्वेचाळीस चाली आपण म्हणतो, प्रत्येक संघ त्याहीपेक्षा अधिक देखील त्या ठिकाणी चाली मारतो कदम सर, आणि याची तीक्ष्ण नजर त्या परीक्षकांकडे असते. आणि म्हणून अशा या स्पर्धेचं परीक्षण करणारे जे परीक्षक असतात ते देखील मित्रांनो या नृत्य पथकातील एक दर्दी कलाकार आहेत. संतोषजी पावसकर खास रत्नागिरीतून या ठिकाणी आलेले आहेत. मस्तच मस्तच, अप्रतिम, शाबास.
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला. एक काठी पानावर, एक काठी ढोलावर, एकूण पाच ढोल, दोन ताशा, सनई, हे मागे सूर.
आणि कदम सर एक वैशिष्ट्य आहे या स्पर्धेमध्ये असलेले जे जे खेळाडू आहेत ते प्रत्येक जण त्या ठेक्यावरती आपला पाय त्या ठिकाणी घेत आहेत, कारण तोच ठेका महत्वाचा आहे.
होय,
तो ठेका तुमच्यामध्ये किती भिनलेला आहे आणि त्यातून आपण या ठिकाणी जी आपली जी कला दाखवत आहे त्यातून आपण त्या ठिकाणी बक्षीस पात्र ठरतो.
बरोबर आहे सर.
हा सुंदर.
सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्याच ठेक्यावरती, त्याच तालावरती आपल्याला शिस्तबद्ध आपला प्रदर्शन, आपली कला सादर करायची असते. हे सर्व भान या कलाकारांना आहे. आणि हे करत असताना रिंगणाच्या रेषेला सुद्धा आपला पाय लागणार नाही याचं सुद्धा त्यांना भान असावं असतं.
आणि म्हणून हा संघ अनेक वर्ष प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावणारा हा संघ श्री गांगोबा पालखी नृत्य करंबेळे संगमेश्वर.
खूप छान, खूप कौतुक आहे या संघाचं, या पाठीराख्यांचं आणि खऱ्या अर्थानं कौतुक आहे या सगळ्या कलाकार मंडळींचं की एवढी अशा प्रकारची पदं आली तर दाखवून त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या चाली घेऊन आणि त्या ढोल ताशांच्या निनादावरती ज्या वेळेला आपला ठेका घ्यायचा असतो ती कमालाची बात आहे. मात्र हे सर्वच या ठिकाणी जे स्पर्धक आहेत, जे खेळाडू आहेत, हे त्या ठिकाणी यशस्वी करतात. खूप सुंदर.
आता हा संघ वेगवान असा अंतिम दिशेने चाललेला आहे. आपला वेग वाढलेला आहे, ढोलाचा आवाज वाढलेला आहे, ताशाची काठी वाढलेली आहे, सनईचा सूर बदललाय, आवाज वाढतोय. आपली महाराष्ट्राची भगवी पताका दिमाखामध्ये जोरात फडकायला लागलेली आहे.
आता मात्र शेवटचा
आणि हा शेवटचा क्षण, शेवटचा वेळ, शेवटचे क्षण आणि संपूर्ण संघ, सर्व कलाकार या पालखीवरती भरून आपला देव, आपली ग्रामदेवता श्री गांगोबाचं या ठिकाणी प्रार्थना करताना यशस्वी हा कार्यक्रम आपली कला या ठिकाणी सादर करतोय संघ श्री गांगोबा पालखी नृत्य करंबेळे संगमेश्वर.
खूप सुंदर, खूप सुंदर मित्रांनो, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, कौतुक करा. बोला श्रीदेव गांगोबा महाराज की. खूप छान, खूप सुंदर. आणि म्हणूनच मित्रांनो, ज्या वेळेला शिमगा असेल तर नक्कीच आपल्या अशा प्रकारच्या बोंबा देखील आपण मारतो की आंब्याची फांदी डोलडोल हले रे आणि आमचा गांगोबा पालखीत खेळ रे. खूप छान.